नमस्कार, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये भरपूर सारे शेतकरी कमेंट विचारत असतात सोलर विषयी, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर एक कमेंट होती की 3 HPचा सोलर 200 पाईपापर्यंत पाणी मारू शकतं का? तर याविषयी आपण पूर्णपणे माहिती आज बघूया की 200 पाईपापर्यंत म्हणजे 400 फूट जवळपास होत असेल तिथपर्यंत 3 HPचा पंप मारेल, 5 HPचा मारेल का तुम्हाला 7.5 HPचा पंप घ्यावा लागेल. तर 3 HPचा पंप मारत असेल तर तुम्हाला एक सेटिंग करायची, तर सेटिंग काय करायची हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. व्हिडिओ पूर्णपणे बघा, माहिती कामाची होणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न हे करत असतो. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या हे कमेंट सोलर विषयी, शेती योजनेविषयी किंवा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या दुसऱ्या काही योजनेविषयी कमेंट येत असतात आणि त्यांचं सोल्युशन किंवा त्यांचंच आपण एक उत्तर म्हणून व्हिडिओ बनवत असतो. काही शेतकऱ्यांच्या कमेंट देखील येतात की तुम्ही परत परत तेच व्हिडिओ बनवताय किंवा तुम्ही डबल डबल तीच माहिती सांगताय. कसं आहे, तुम्हाला ती माहिती माहित असेल परंतु काही शेतकऱ्यांना माहित नसते आणि त्या माहिती प्रत्येकाला माहित व्हावं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत असतो. कारण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपल्या व्हिडिओ मार्फत त्यांचं थोडं फार का होईना परंतु चांगलं व्हावं किंवा त्यांना देखील माहिती पोहोचावं हाच आमचा हेतू असतो. आम्हाला काही परत परत व्हिडिओ बनवण्याचा काही शौक नाही. तर व्हिडिओ काय होता की 200 पाईपापर्यंत 3 HP solar पाणी मारू शकतं का? तर सर्वप्रथम तुम्हाला सकाळी एक 10-11 वाजेपर्यंत जास्त ऊन नसल्या कारणामुळे 200 पाईपापर्यंत सोलरचं पाणी जाणं काही शक्य नाही 3 HPचं असेल तर. हा, त्या ठिकाणी 5 HP किंवा 7.5 HP असेल तर त्या ठिकाणी पाणी देखील लांबपर्यंत जाऊ शकतं. 5 HP 7.5 HP ला प्रेशर देखील जरा जास्त येत असतं. त्यामुळे जर तुमचं लांब क्षेत्र असेल तर तुमचं जर जास्त तुमच्या नावावर जर क्षेत्र असेल तर आणि लांब असेल तर तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता 5 HP किंवा 7.5 HPचा पंप. परंतु तुमचा 3 HPचा पंप आहे आणि तुम्हाला लांबपर्यंत पाणी न्यायचं असेल तर तुम्हाला थोडं ऊन येईपर्यंत वाट बघायची आहे. दुपारी 12 ते 3-4च्या दरम्यानमध्ये जास्त ऊन असतं आणि जास्त ऊन असल्या कारणामुळे तिथपर्यंत पाणी जाणं देखील शक्य होतं. परंतु तिथं नेऊन स्प्रिंकलर वगैरे तुम्ही किंवा तुषार सिंचन करताल एवढं देखील ते 3 HPच्या पंपावर पाणी मारणार नाही. त्यासाठी तुम्हाला 5 HP किंवा 7.5 HPच लागणार आहे. जर तुमचं जवळ असेल सोलरच्या एक थोडंफार 10-20 पाईपापर्यंत किंवा एक 40 ते 100 फुटापर्यंत जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 7 ते 8 स्प्रिंकलर किंवा तुम्ही तुषार सिंचन म्हणू शकता ते तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. परंतु जर तुमचं त्या ठिकाणी क्षेत्र लांब असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 5 HP किंवा 7.5 HPचा पंप लागणार आहे. तिथपर्यंत पाणी जाणं किंवा तिथपर्यंत प्रेशर जाणं देखील त्या ठिकाणी शक्य होत नाही. म्हणून तुम्ही होईल तेवढं तुमच्या नावावर ज्या ठिकाणी किंवा ज्या सर्वे नंबरवर जास्त क्षेत्र आहे त्या सर्वे नंबरवर तुम्ही टाकून फॉर्म भरा, जेणेकरून तुमचं तिथपर्यंत पाणी पोहोचेल आणि त्यापर्यंत तुम्हाला देखील त्या सोलरचा देखील फायदा होईल. 3 HPचं जर घेतलं, तुमचं जर आसपास असेल 2-3 एकरचं जर क्षेत्र असेल आणि तिथली तिथं जर तुम्हाला ते भिजन कटवायचं असेल किंवा त्या तिथली तिथं जर तुम्हाला वापरायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 3 HPचा पंप वास होतो. परंतु जर तुमचं लांब असेल म्हणजे तुमचं इथं विहीर आहे एका तुकड्यात आणि तिथून पुढे लांब जर 200-300 छड्यावर किंवा जर पाईपावर जर तुमचं क्षेत्र असेल भिजनाखालचं तर 5 HPचं तुम्ही शक्य तेवढं तर ट्राय करा किंवा 7.5 HPचं करा. 3 HPचा पंप देखील पाणी मारतो, परंतु ऊन जर कमी आलं तर त्या ठिकाणी व्होल्टेज देखील कमी येतं आणि कमी व्होल्टेजच्या कारणामुळे त्या ठिकाणी तुमचं पाण्याचं प्रेशर देखील कमी होतं. त्यामुळे शक्यतो 5 HP 7.5 HP बघा, किंवा तुमचं जर जवळ असेल तर क्षेत्र 3 HPचा पंप देखील तुम्हाला सफिशियंट आहे किंवा बास होतो. असं जर तुम्हाला काही नवीन कमेंट असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण जास्त काही मोठे व्हिडिओ बनवत नाही, 2-3 मिनिटाचे व्हिडिओ बनवतो. 2-3 मिनिटं तुम्ही वेळातला वेळ काढून व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही जे काही कमेंट करताल त्याचं आम्ही उत्तर पण देतो आणि व्हिडिओ देखील बनवतो. त्यामुळे जे काही शेतकरी आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन काही अपडेट आलं किंवा तुम्ही विचारल्या प्रश्नाचेच उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. जर काही प्रश्न असेल खाली कमेंट बॉक्स दिसतोय तुम्हाला, त्यामध्ये तुम्ही मराठीत किंवा इंग्लिशमध्ये दोन्ही तुम्ही विचारू शकता. तुम्हाला मराठीत किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही जसं विचारताल तसं आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तिथं खाली एक लाल सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ काही आम्ही टाकला की तुमच्यापर्यंत येतो आणि तुम्हाला तो बघण्यास मदत देखील होतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. काही कमेंट असेल विचारू शकता. धन्यवाद.